साक्षर जनता भूषण भारता. मंडळी, देशातलं साक्षरतेचं प्रमाण वाढवण्यासाठी सरकारमार्फत अनेक योजना पूर्वीपासून कार्यान्वित आहेत. यामध्ये सर्व शिक्षा अभियान, प्रौढ शिक्षण, शालेय पोषण आहार यासारख्या अनेक योजना गावपातळीपर्यंत राबवल्या जातात. शिक्षणाचं सार्वत्रिकरण करणं, शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवणं, विद्यार्थ्यांची गळती थांबवून उपस्थिती वाढवणं हा या योजनांमागचा उद्देश. सर्व शिक्षा अभियान ही शिक्षणाच्या सर्वच बाजूंना स्पर्श करणारी योजना. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील उतरवली या शाळेमध्ये ही योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. या योजनेमुळे एकूणच शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ झाल्याचं तालुका पंचायत समिती भोर येथील गट विकास अधिकारी अरुण जाधव सांगतात.
भोर तालुक्यात मध्यान्ह भोजन योजना ही अतिशय सुरुवातीपासूनच अतिशय प्रभावीपणे राबवली जात आहे. उपस्थिती वाढवणे हा शासनाचा मूलभूत उद्देश असला तरी यामध्ये शारीरिक मुलांच्या शारीरिक मानसिक आरोग्याची सर्वार्थानं काळजी घेणारं पोषण मूल्य असणारा आहार मुलांना देण्याकडे कटाक्ष असतो. यामध्ये प्रत्येक दिवसाचं मेनू कार्ड ठरलेलं असतं, त्यामुळे मुलांना सर्वांगीण सर्व पोषण मूल्य ज्या पद्धत ज्या आहारात मिळतील त्या सर्व आहाराचा यामध्ये समावेश केला जातो. यामध्ये जी मुलं गोरगरीब मुलं जी उपस्थिती राहत नव्हती किंवा उपस्थित राहत नसत त्यांच्या ते या शालेय पोषण आहारामुळे किंवा मध्यान्ह भोजन योजनेमुळे त्यांची उपस्थिती वाढली, त्यांच्या आरोग्यात सुधारणा झाली, त्यामुळे साहजिकच त्यांच्या शारीरिक व मानसिक क्षमतेत वाढ झाली. आज महिला बचत गटाच्या माध्यमातून भोर तालुक्यात मध्यान्ह भोजन योजना राबवली जाते आणि त्यामध्ये अतिशय प्रभावीपणे काम चालू आहे. दोन हजार एक सालापासून भोर तालुक्यात सर्व शिक्षा अभियानाची अतिशय प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाते. शिक्षणाच्या सर्वच पैलूंना स्पर्श करणारा असा अभियान आहे. यामध्ये महत्त्वाचे पैलू जर मानले तर मोफत पाठ्यपुस्तकाचं वाटप असेल, मोफत गणवेश वाटप असेल, अनुदान वाटप हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामध्ये मुलीं मुलींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिलं आहे. इव्हन अपंग शिक्षक अपंग मुलांच्या शिक्षणासाठी अपंग समावेशित योजना जी आहे त्यामध्ये अपंगाच्या आरोग्य तपासणीबरोबरच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्यांना आरोग्य सुविधा देणं, त्यांना श्रवण यंत्रे देणं यासारख्या मूलभूत सुविधा त्यांना पुरवल्या जातात. त्यामुळे सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून तालुक्यातील एकंदरीत शिक्षणाची गुणवत्ता किंवा सर्वांगीण गुणवत्तेचा जो ध्यास आहे तो पूर्ण होत आहे.
मंडळी, सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत पूर्वीपासून शालेय पोषण आहार योजना चालवली जाते. या योजनेचा विस्तार करून पुढे मध्यान्ह भोजन योजना विस्तारित करण्यात आली. या योजनेअंतर्गत मुलांना दररोज विविध आहार दिला जातो. एका विद्यार्थ्याला सातशे कॅलरीज आणि वीस ग्रॅम प्रोटीन्स असलेलं दुपारचं भोजन या योजनेअंतर्गत देण्यात येतं. या मध्यान्ह भोजन योजनेविषयी अधिक माहिती घेऊया उतरवली शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडून.
शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या मुलांसाठी पोषण आहार दिला जातो. पोषण आहार देण्यासाठी स्थानिक पातळीवर महिला बचत गटाची नेमणूक केलेली आहे. या गटामध्ये दो तीन स्त्रियांची नियुक्ती केली असून दररोज या महिला या ठिकाणी येतात आणि मुलांसाठी स्वयंपाक बनवण्याचं काम करतात. इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी शासनाकडून शंभर ग्रॅम तांदूळ मिळतो आणि पाच सहा ते सातसाठी दीडशे ग्रॅम तांदूळ मिळतो आणि हा तांदूळ त्याच्याबरोबर त्याचबरोबर त्याच्यामध्ये भाजीपाला आणि इतर डाळी धान्यादी माल मिसळून खिचडी तयार केली जाते. इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी चारशे उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिने मिळतात आणि सहावी ते सातवीच्या मुलांसाठी सातशे ग्रॅम उष्मांक आणि साधारणपणे वीस ग्रॅम प्रथिने मिळतात. अशा प्रकारे या आहारातून त्या मुलांची शारीरिक वाढ किंवा शारीरिक क्षमता चांगल्या प्रकारे होते. या योजनेअंतर्गत मुलं जी अनुपस्थित राहत होती ती मुलं उपस्थित राहू लागली आणि साहजिकच मुलांचं उपस्थित प्रमाण या योजनेमुळे वाढण्यात वाढवून वाढण्यात आलं. माझ्या मते या योजनेचा पुरेपूर फायदा शाळांना मिळा मिळालेला दिसून येतोय. या योजनेअंतर्गत ज्या स्वयंपाकणी आहेत त्यांसाठी मासिक एक हजार रुपये वेतन दिलं जातं अशा प्रकारे आणि मुलांसाठी प्रति विद्यार्थी एक ते पाचसाठी नव्वद पैसे आणि एक ते सात ते सात सात ते सातसाठी एक रुपया वीस पैसे अशा प्रकारचं अनुदान या ठिकाणी दिलं जातं. आठवड्यातून वेगवेगळे मेनू या ठिकाणी दिले जातात.
प्रत्येक शनिवारी मुलांसाठी पूरक आहार म्हणून बिस्किटे, केळी, अंडी अशा प्रकारे या मुलांना दिलं जातं आणि यातून मुलांच्या ज्या बौद्धिक क्षमतेबरोबरच शारीरिक क्षमतांचा वाढ झालेला दिसून येतोय.
सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत उतरवली या शाळेमध्ये विविध योजना राबवल्या जातात. अपंगांसाठी शस्त्रक्रियेसहित अपंग समावेशित शिक्षण उपक्रम राबवून या शाळेनं मुलांचा सर्वांगीण विकास साधलाय.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतरवली या ठिकाणी कार्यरत आहे. आमच्या शाळेमध्ये एस एस ए अंतर्गत विविध उपक्रम घेतले जातात. यातला पहिला उपक्रम जो आहे तो म्हणजे विविध प्रशिक्षण. यामध्ये शिक्षकांसाठी तसेच शाळेतील मुलींसाठी देखील विविध प्रशिक्षणं घेतली जातात. त्याचप्रमाणे एस एस ए अंतर्गत विविध अनुदानं शाळेला मिळतात. यामध्ये शिक्षक अनुदान आहे, त्यानंतर दुरुस्ती अनुदान आहे आणि शाळा अनुदान आहे. त्याचप्रमाणे एस एस ए अंतर्गत आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोफत गणवेश दिले जातात. त्याचप्रमाणे जून महिन्यामध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी मोफत पाठ्यपुस्तकांचं देखील वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे स्वाध्याय पुस्तिकांचं देखील वाटप केलं जातं. तसेच एस एस ए अंतर्गत अपंगांसाठी सर्वसमावेशित शिक्षणाचा देखील समावेश केलेला आहे. यामध्ये अपंगांसाठी विविध शस्त्रक्रिया देखील केलेल्या आहेत आणि मुलांना विविध साहित्याचं वाटप देखील केलेलं आहे. यामध्ये चष्म्यांचं वाटप झालेलं आहे, श्रवण यंत्रांचं वाटप झालेलं आहे. यानंतर एस एस ए अंतर्गत पुढचा जो उपक्रम आहे तो म्हणजे शालेय पोषण आहार. विद्यार्थ्यांना दररोज शालेय पोषण आहार शाळेमार्फत दिला जातो. यामध्ये दररोजचा मेनू हा ठरलेला आहे. दररोज विद्यार्थ्यांना कडधान्य आणि भाजीपाला यांचा समावेश असलेला पोषण आहार हा दिला जातो. हे देण्याआधी विद्यार्थ्यांना हात धुण्यासाठी हँडवॉशचा देखील वापर केला जातो. त्यानंतर विद्यार्थ्यांना जेवणानंतर लोह लोहयुक्त गोळ्या आणि सिरप देखील दिले जाते. यानंतर मुलींच्या शिक्षणाला देखील एस एस ए मध्ये अतिशय महत्त्व दिलेलं आहे. मुलींच्या शिक्षणामध्ये मुलींसाठी कराटे प्रशिक्षण देखील आमच्या शाळेत दिलं जातं. त्याचप्रमाणे किशोरी मेळावे इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींसाठी किशोरी मेळावे देखील घेतले जातात. त्याचप्रमाणे मुलगी बचाव या देखीलसाठी विविध स्पर्धा, विविध उपक्रम आमच्या शाळेमध्ये घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे एस एस ए अंतर्गत मोफत पुस्तकं देखील दिलेली आहेत, वाचनालयासाठी देखील पुस्तकं दिलेली आहेत. धन्यवाद.
माध्यान्ह भोजन योजना राबवताना व्यवस्थापन आणि देखभाल समिती स्थापून या योजनेत अधिक पारदर्शकता आणल्याचं इथं दिसून येतं.
आमच्या शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या मध्यान्ह भोजन म्हणजे शालेय पोषण याच्या संदर्भात त्याच्या व्यवस्थापनासंबंधी माहिती देत आहे. शालेय पोषण आहार चालू झाल्यापासून आमच्या शाळेमध्ये त्या आहारावर देखभाल करण्यासाठी एक शालेय पोषण आहार समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्यामध्ये गावातील काही ग्रामस्थ, त्याचबरोबर शिक्षक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही समिती दर महिन्याला या ठिकाणी बैठक घेऊन त्या ठिकाणी शालेय पोषण आहाराचं कामकाज कशा पद्धतीने चाललेलं आहे याबाबत चर्चा करते. त्याची नोंदसुद्धा शाळेमध्ये ठेवली जाते, रजिस्टरमध्ये घेतली जाते. त्याचबरोबर या समितीनं गावातीलच एका महिला बचत गटाकडे या मध्यान्ह भोजनाचं काम सोपवलेलं आहे. त्यांच्या त्यासाठी येणारा जो सगळा खर्च आहे तो शासनाकडून दिला जातो. त्याचबरोबर माध्यान्ह भोजनासाठी येणारा तांदूळ हाही चांगल्या प्रतीचा मिळतो आणि हा तांदूळ स्वच्छ करण्याची जबाबदारी, तसंच मिळणारे धान्य कडधान्य मिळतं, त्याचबरोबर तेल, मीठ, तूरडाळ, मुगडाळ, हळद, जिरे, मोहरी यासारखे जे अनेक पदार्थ मिळतात, धान्यादी पदार्थ, याची देखभाल चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी शाळेमध्ये वेगवेगळ्या कोठ्या तयार करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ते धान्य साठवून ठेवलं जातं. धान्य जास्त काळ ठेवण्यासाठी धान्य संरक्षक पावडरही त्या ठिकाणी टाकली जाते. त्याचबरोबर त्या महिला स्वतःहून जागरूकतेनं त्या स्वच्छ करून तांदूळ किंवा इतर सगळं धान्य स्वच्छ करून ठेवतात. स्वयंपाकघरातही चांगल्या प्रतीची स्वच्छता ठेवली जाते आणि याच्यावर देखभाल म्हणून नियंत्रण म्हणून ही समिती काम पाहत असते. त्यानंतर या पदार्थ शिजवताना स्वयंपाकघरामध्ये जर एखाद्या वेळी अग्नी ज्वाला झाली तर ते अग्निशमन करण्यासाठी त्या ठिकाणी सिलेंडरची अग्निशमन सिलेंडरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कोणताही धोका पोहोचणार नाही आणि त्या पद्धतीने शालेय इमारतीपासून अगदी दीडशे ते दोनशे मीटर अंतरावर आमचं हे स्वयंपाकघर आहे. त्या ठिकाणी सगळ्या पद्धतीची स्वच्छता केली जाते आणि इमारतीपासून दूर तो त्याचा जे राहिलेलं शिळं अन्न किंवा इतर जे खरकटं सांडलेलं असतं त्याचा एक स्वच्छ खड्डा तयार केलेला आहे. काही अन्न थोडंफार ताटातनं जमा झालेलं शेजारी कोंबड्यांना किंवा इतर प्राण्यांना खाऊ घातलं जातं आणि त्या पद्धतीनं त्याचं व्यवस्थापन केलं जातं. त्याचबरोबर ही समिती वरचेवर शाळेला भेटी देऊन दुपारच्या वेळी अगदी वेळेतच दीड वाजता हे जेवण विद्यार्थ्यांना दिलं जातं. तत्पूर्वी आमच्या शाळेतील शिक्षक तो चव रजिस्टरमध्ये चव नोंदवून स्वतः तो पदार्थ खातात आणि नंतर आम्ही ते विद्यार्थ्यांना वाटप करतो. ही समितीसुद्धा अधूनमधून शाळेला भेट देते आणि स्वतः अन्न चाखून पाहतात, खाऊन पाहतात आणि त्या चवीबद्दल आपला अभिप्राय नोंदवतात. अनेक ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा या शाळेला भेट दिलेली आणि याबद्दल चांगले गौरवोद्गार सुद्धा या आहाराबाबत काढलेले आहेत आणि अशा पद्धतीनं हा व्यवस्थित आहार देण्याचं काम आमच्या शाळेकडून केलं जातं. त्यामुळं विद्यार्थी खुश आहेत आणि विद्यार्थी उपस्थिती खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि अशा पद्धतीनं स संपूर्ण देखभाल व्यवस्था ही पाहिली जाते. धन्यवाद.
ग्रामीण भागात मुलींच्या शिक्षणाची जास्त हेळसांड होते. परिस्थितीमुळे मुलींनी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी स्वावलंबन आणि शिक्षण यावर इथं अधिक भर दिला जातो.
मी आज तुमच्या पुढे मुलींचे शिक्षण या विषयावरती थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत शालेय पातळीवरती मुलींच्या शिक्षणासाठी विविध उपक्रम आयोजित केले जातात. यामध्ये आमच्या शाळेमध्ये मुलींसाठी शंभर टक्के गणवेश, शैक्षणिक वर्षामध्ये मुलींना शंभर टक्के गणवेश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे शंभर टक्के मुलींना शाळेत उपस्थित ठेवण्यासाठी मुलींच्या प्रत्येक मुलींच्या घरोघरी जाऊन आम्ही सर्व शिक्षकांनी मुलींना संदेशपत्र दिलेले आहेत. त्यामुळे मुलींची उपस्थिती ही शंभर टक्के राहणार आहे. त्याचप्रमाणे शालेय पातळीवरती विविध मुलींसाठी शैक्षणिक उपक्रम आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये मुलींना सबलीकरण, महिला सबलीकरण करण्यासाठी, मुलींना सक्षम करण्यासाठी कराटे प्रशिक्षण आयोजित केले जातं. त्या प्रशिक्षणामध्ये मुलींना तीस दिवसाचं प्रशिक्षण त्यांचं झालेलं आहे. त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी चार ते पाच या वेळेमध्ये मुलींना कराटीचे काही धडे दिले जातात. त्याचप्रमाणे व्यवसाय प्रशिक्षण, मुलींना व्यवसाय प्रशिक्षण देण्यासाठी तालुका पातळीवरती व्यवसाय प्रशिक्षण दिले जाते. आठ ते दहा दिवसांचं व्यवसाय प्रशिक्षण झालेले आहे. त्याच्यामध्ये विविध गृहोपयोगी वस्तू, त्यामध्ये पर्स तयार करणे, चटया बनवणे, विविध साहित्य बनवण्याचं प्रशिक्षण त्यांना या प्रशिक्षणामध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे राख्या तयार करणे, रक्षा रक्षाबंधनानिमित्त राख्या तयार करण्याचं प्रशिक्षण मुलींना दिलं जातं. शाळेमध्ये त्यांच्याकडून विविध रंगीबेरंगी अशा राख्या तयार करून घेतल्या जातात. त्याचप्रमाणे सर्व शिक्षा अभियानांतर्गत मुलींचं मीना कॅबिनेट आणि मीना मंच स्थापन केलेला आहे. दर आठवड्याला, दर पंधरा दिवसाला त्यांची मासिक सभा, त्याचप्रमाणे मासिक सभा देखील घेतली जाते. त्याच्यामध्ये विविध विषयांवर त्यांना मार्गदर्शन केले जाते. त्याचप्रमाणे शालेय वाचनालय आहे, त्या वाचनालयामध्ये मुलींसाठी सर्व शिक्षा अभियानांतर्गत विविध पुस्तकं आलेली आहेत, त्याचं मुलां मुलींकडून आम्ही वाचन करून घेतो. त्याचप्रमाणे किशोरी मेळावा आयोजित केला जातो. किशोरी मेळा मेळाव्यामध्ये मुलींना मार्गदर्शन केलं जातं. त्यांच्या जीवनामध्ये विविध उपयोगी पडणारे धडे त्यांना त्यातून दिले जातात. त्याचप्रमाणे विविध शालेय उपक्रमामध्ये रांगोळी स्पर्धा, त्याचप्रमाणे हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, विविध मेहंदी स्पर्धा असे विविध उपक्रम शाळेत आयोजित केले जातात. आठ मार्च हा महिला दिन, या महिला दिनाचे औचित्य साधून मुलींसाठी बेटी बचाव सप्ताह साजरा करण्यात आला आणि त्या सप्ताहामध्ये या विविध प्रकारच्या स्पर्धा दररोज आम्ही घेतलेल्या आहेत.
अशा प्रकारे विविध स्पर्धांचं आयोजन आणि नियोजन आमच्या शाळेमध्ये केलं जातं. सर्व शिक्षकांच्या मदतीने हे कार्यक्रम आम्ही पार पाडतो आणि शालेय गुणवत्ता सुधारण्यासाठी याचा उपयोग करून घेतला जातो. त्याचप्रमाणे मुलींसाठी उपस्थिती भत्ता दररोज एक ते चौथीचे विद्यार्थिनी ज्या आहेत त्या दररोज शाळेत आल्यानंतर त्यांना एक रुपयाप्रमाणे उपस्थिती भत्ता दिला जातो. त्याचप्रमाणे सावित्रीबाई दत्तक पालक योजना, सावित्रीबाई फुले विस्तारित योजना यासारख्या विविध योजनेअंतर्गत मुलींना भत्ता वगैरे दिला जातो. अशा प्रकारे विविध उपक्रम मुलींसाठी घेतले जातात आणि महिला सबलीकरण करण्यासाठी जे शासनाने आयोजित केलेले उपक्रम आहेत सर्व शिक्षा अभियाना अंतर्गत, त्या सर्व उपक्रमांचा आमच्या शाळेमध्ये आम्ही नियोजनाप्रमाणे ते उपक्रम आम्ही शाळेत घेत असतो.
विद्यार्थ्यांना दररोज आहार देताना सातत्य टाळून दररोज वेगवेगळ्या प्रकारचा आहार इथं मुलांना दिला जातो. त्याचबरोबर जेवण शिजवताना स्वच्छता पाळली जाते. मुलांनाही स्वच्छता आणि संस्काराचे धडे इथं दिले जातात.
चा महिला बचत गट खाऊचे काम गेली सात वर्ष करत आहे आणि यापूर्वी शासन आम्हाला सर्व काही पुरवायचा. आता ठेकेदारांच्याकडून आम्हाला माल पुरवला जात होता, परंतु आता हे काम बचत गटांच्याकडे दिल्यामुळे बचत गट पूर्ण जबाबदारी स्वीकारलेली आहे. शाळेत आल्यानंतर प्रथम आम्ही साफसफाईचं काम करतो आणि प्रथम मुख्याध्यापकांच्याकडून पट नेऊन त्या पटाप्रमाणे तांदूळ निवडणे, डाळी निवडणे, भाजीपाल्यांची साफसफाई करणे, चिरणे, परत परत भाजीपाला धुवून घेणे, असं करून आम्ही साफसफाई करून खिचडी भात शिजवतो. रोज आमचे खिचडी भाताचे प्रकार वेगवेगळे आहेत. वेळापत्रक आमचं लावलेलं आहे, त्याप्रमाणे प्रमाणही आम्हाला वरून आल्याप्रमाणे आम्ही त्या प्रमाणात डाळ किती घालायची, म्हणजे कडधान्य मुलांना किती द्यायचं, त्यातून मुलांना कॅलरीज मिळाल्या पाहिजेत, मुलांच्या शरीराची वाढ झाली पाहिजे, अशा हेतूने त्याप्रमाणे आम्हाला रोजचं प्रमाण दिल्याप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे डाळी एक दिवस डाळ टाकायची भाजीपाला, एक दिवस आमटी भात, एक दिवस वरण भात वगैरे असं वेळापत्रकाप्रमाणे आम्ही खिचडी भाताचं काम व्यवस्थित करतो. मुलांना व्यवस्थित वाढणे, त्यांचं जेवण झाल्यानंतर पाणी देणं, हात धुईला देणं, त्याच्यानंतर जेवणापूर्वी हात व्यवस्थित धुवून घेणं, याकडे आमचं व्यवस्थित लक्ष असतं. आणि मेडिक्लोर टाकूनच आम्ही खिचडी भात पण भातामध्ये पण मेडिक्लोर टाकूनच करतो, पाण्यात पण आमचं मेडिक्लोरच असतं. त्यामुळे मुलांच्या मुलांच्यावर काही वाईट परिणाम होऊ नये, मुलं व्यवस्थित रांगेने बसून सतरंजा वगैरे हातरून ग्लास वगैरे ठेवून मुलांचे हात स्वच्छ धुवून झाल्यावर व्यवस्थित वाढणे, त्यांच्याकडून शुभंकरोती म्हणून घेणे, नंतर जेवायला व्यवस्थित त्यांना घालणे आणि झाल्यानंतर ते खरकटं राहिलेलं एका बादलीमध्ये काढून घेणे, पाणी व्यवस्थित त्यांना वाटणे वगैरे आणि ते खरकट्यांची विल्हेवाट आम्ही व्यवस्थित कोंबड्यांना वगैरे किंवा आमच्याकडे ओढा जवळ आहे, ओढ्यात माशांना वगैरे टाकून देतो. नंतरची साफसफाई वगैरे आमची आम्हीच करतो आणि ते रोजचं रोज आमची साफसफाई असते. आणि आमच्या खाऊमुळे मुले पण खाऊ खाऊ खाऊन मुलेही आनंदित असतात.
मंडळी, केवळ शारीरिक पोषक आहारावरच इथं भर दिला जातो असं नव्हे, तर स्वच्छता आणि संस्काराचे धडेही इथं मुलांना गिरवायला मिळतात. याविषयी या मुलांच्या बोलक्या प्रतिक्रिया.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतरवली, इयत्ता पाचवी. आम्हाला रो रोज खिचडी मिळ मिळते. ती वेगवेगळ्या वारानुसार वेगवेगळी असते. बुधवारी आमटी भात किंवा वरण भात रोज वेगवेगळे असतात. शनिवारी जिरा राईस. जेवणापूर्वी आम्ही स्वच्छ साबणाने हात हात धुतो व जेवणानंतर सगळे सांडलेले खरकटे डिशमध्ये ब डिशमध्ये घेतो व ते एका बादलीत गोळा करून कोंबड्यांना खायला दे खायला देतो. आम्हाला शालेय पोषण आहार खूप आवडतो. शालेय पोषण आहारानंतर आम्हाला आम्हाला बुद्धी तेज होण्यासाठी औषध गोळ्या दिले जातात.
दररोज आमच्या शाळेमध्ये खिचडी वाटप केली जाते. एक वाजता आम्हास जेवणास जेवणास सोडले जाते. आम्ही रांगेमध्ये जाऊन त्या भोजन कक्षामध्ये जाऊन बसतो. भात खाण्यापूर्वी आम्ही श्लोक म्हणतो. आठवड्यामध्ये आम्हास वेगवेगळ्या वेगवेगळी खिचडी मिळते. उदाहरणार्थ शनिवारचा शनिवारचा जिरा राईस भात, केळी, बिस्किटे इत्यादी. आमच्या शाळेमध्ये जेवणासाठी एक रूम केली आहे. त्या रूम त्या रूम त्या रूमला भोजन भोजन कक्ष असे आम्ही म्हणतो. जेवण झाल्यावर सर्व मुले सर्व मुले रांगेने वर्गात येऊन आपापला अभ्यास करत बसतात.
पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतरवली या शाळेकडे नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल, या शाळेचा विकासाचा आलेख उंचावण्यात सर्वांचंच सहकार्य हे मोलाचं आहे.